तर तुम्ही बसला आता काय वाढायचं नेमकं?
अहो पवनचे पप्पा आपल्या गल्लीतल्या पुरी म्हणत होत्या.
काय जरा मोठ्याने बोला, मला ऐकायला येत नाही, असा आवाज यायला लागलाय.
अहो पवनचे पप्पा आपल्या वस्तीवरच्या पुरी काय म्हणत होत्या माहितीये का?
काय म्हणत होत्या?
अहो ती म्हणत होत्या पावसानं पाक वाटूळ केलंय.
वाटोळं केलंय असं काय केलं कुणाचं?
अहो काय झालं माहितीये का?
हां
ती रोज कॉलेजला जाते त्या, पण 2-3 दिवस पावसा कॉलेजला जायला आले नाही त्यांना.
हां हां हां. बर बर, मग?
मग त्यांच्या मित्रांसोबत मैत्रिणीसोबत गाठभेटच पडली नाही त्यांची.
हां.
मग ती लय नाराज झाले ते आता.
अल्ला का, मग काय करायचं का आता?
आता होय.
मग पावसाला सांगायचं का येऊ नको म्हणून?
अहो पवनचे पप्पा एखादा रोड बीड बनवायला लावा की सगळ्याकडनं वर्गणी काढून.
रोड बनवायचा होय.
हा.
बर बर, मग आता सुरुवात तुमच्यापासूनच करू मग.
बर मी देते पैसे,
हां, मग रोड पण तयार होतोय, तुम्ही पैसे दिले, सगळ्यांनी पैसे दिले असं जमा.
पण मी एक माझे काट आहे, मी फक्त 1 रुपया देणार.
काय अट आहे?
सगळ्यांनी जे ते पैसे येतील ते वाटून द्यावं लागतील.
बर बर, चालतंय.